जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरातील सर्व महायोद्ध्यांना मानाचा मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामाचे महानायक महासेनापती तात्या टोपे यांच्या जीवनकार्याचा आढावा घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. रघुनाथ पा पांडुरंग येवलेकर असं तात्या टोपे यांचं नाव आहे. येवला, जिल्हा नाशिक येथील ते रहिवासी होते आणि पेशवे सरकार म्हणजे दुसऱ्या बाजीरावाच्या काळामध्ये ते पेशव्यांच्या दरबारात नोकरीला होते. पुढे अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर सुरू झालं. इंग्रज अंमलाविरुद्ध उद्रेक निर्माण झाला. त्यामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई, नानासाहेब पेशवे, बिहारचा कुंवरसिंह जागीरदार आणि मिरजच्या शिपायांनी त्याचबरोबर बंड केलं. मंगल पांडेचं बलिदान झालं. या सर्वांच्या मुळाशी एक देश स्वातंत्र्याची भावना होती की आपला देश स्वतंत्र झाला पाहिजे. इंग्रज अत्यार अत्याचाराच्या विरुद्ध हे सगळे उठाव करून राहिले आणि त्याला एक स्वातंत्र्य समराचं असं उग्र रूप धारण केलं. सुरुवातीला हिंदू आणि मुसलमानाच्या भावना इंग्रजांनी दुखावल्या. कारतुसाला चरबी लावली आणि हिंदू मुसलमानाला कारतूस मुसलमान सैनिकांना आणि हिंदू सैनिकांना दातान तोडायला लावली आणि ती मंगल पांडे यांनी नाकारल्यानंतर मंगल पांड्याला शिक्षा सुनावणार तोच मंगल पांड्याने आपल्या कॅप्टनला गोळी घातली आणि तिथून पुढे बंडाचा वनवा पेटला. मंगल पांडेला फाशी झाली. पहिला क्रांतीवीर अठराशे सत्तावन्नच्या बंडातला म्हणजे मंगल पांडे. आणि मग मिरजच्या शिपायानं मंगल पांडेला फाशी दिल्यानंतर बंड केलं आणि मग इकडं झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि पेशवे सरकार यांना यांना दत्तक वारस नामंजूर म्हणून त्यांची संस्थानं खालसा करण्याचा लॉर्ड डलहौसी यांनी प्रयत्न केला आणि तिथूनच बंडाचा उद्रेक किंवा स्वातंत्र्य संग्रामाचा उद्रेक झाला आणि त्यामध्ये तात्या टोपे हे पेशव्यांचे सेनापती झाले. या माणसाने इंग्रजांना सळो की पळोस करून सोडलं. खरं म्हणजे तात्या टोपेंचं नाव येवलेकर असताना आणि ते येवल्याचे असताना निफाडकर डेंगळे यांनी पेशवे सरकारच्या दरबारामध्ये त्यांना रत्नजडित पंचरत्नाची टोपी घालून त्यांचा सन्मान केला त्यांच्या कार्याबद्दल. आणि तिथून पुढे त्या प्रकारची टोपी तात्या टोपे वापरू लागल्यामुळे तात्या वापरू लागल्यामुळे त्यांचं आडनाव टोपे असंच पडलं आणि लोक त्यांना तात्या टोपे या नावाने ओळखत होते आणि आजही त्याच नावाने ते प्रचलित झाले. तेव्हा वीस हजार फौज जवळजवळ तात्याच्या अधिकाराखाली गोळा झाली होती. बंडवाल्या शिपायांनी तात्याचं नेतृत्व स्वीकारलं आणि इंग्रजांच्या विरुद्ध उठाव सुरू झाला. झाशीच्या राणीने झाशीमध्ये उठाव केला आणि सगळीकडे बंडाचा वनवा पेटला आणि त्यात तात्याची कामगिरी फार मोलाची होती. झाशीच्या राणीच्या मदतीला तात्या जात असताना परंतु इंग्रज सरकारने त्यांना चोहोबाजूनी इंग्रज सैनिकांनी, इंग्रज अधिकाऱ्यांनी घेरल्यामुळे आणि तोफाचा भडीमार केल्यामुळे तात्यांना माघार घ्यावी लागली आणि तात्या आपल्या फौजेनिशी पुन्हा दुसरीकडं ते इंग्रजांची ठाणी उद्ध्वस्त करत सुटले. परंतु तात्या कुठं हार जात नव्हते. इंग्रजांना एक फार मोठी डोकेदुखी झाली. तिकडं झाशीच्या राणीनं हत्यार इंग्रज सरकारविरुद्ध उपसलेलं होतं, इकडं तात्या टोपे. आणि मग त्याच वेळेला सर्व इंग्रज अधिकारी एकत्र आले आणि त्यांनी सगळ्या बाजूनी तात्यांना घेरायचं ठरवलं. इंग्रजांनी चोहोबाजूनी तात्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. दक्षिणेकडे कर्नल मिचेल, पूर्वेकडून कर्नल पार्क, चंबळेच्या बाजूनी कर्नल रॉबर्ट, अशा प्रकारचे मोठमोठे अधिकारी तोफखाना आणि फौजा घेऊन तात्याला कैद करण्यासाठी निघाले. परंतु त्यांची फळी फोडून तात्या दक्षिणेकडे नर्मदे काठी आले आणि नर्मदे काठी आल्यानंतर पुन्हा इंग्रजांनी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केलेला असताना तात्या वासवारा जंगलामध्ये शिरले. वासवारा जंगलातून पुन्हा बाहेर पडलेला असताना पुन्हा इंग्रजांनी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. तात्याच्या बरोबर सेना होती, परंतु आता ती सेना कमी झालेली होती. या युद्धामध्ये बरीचशी सेना मारली गेली आणि राहिले ते परागता झाले. मग तात्या पानोराच्या जंगलामध्ये शिरले. पानोराच्या जंगलात शिरलेले असताना ग्वाल्हेरच्या शिंगाचा सेनापती मानसिंग याच्या आश्रयास ते गेले. मानसिंगाची त्यांची मैत्री होती. तात्यांना वाटलं आपल्याला एक आधार झाला आणि तात्या त्या जंगलामध्ये काही दिवस निवास करत असताना इंग्रजांनी मानसिंगाला फितवलं. तो फितूर झाला आणि त्याला नरवरची जागीर देण्याचं इंग्रजांनी कबूल केलं आणि तात्यांना पकडून नेण्यासाठी त्यांनी मानसिंगाची मदत घेतली. अर्थात <clears throat> युद्धामध्ये जे जिंकले ते तात्या फितुरीने हारले असं म्हटलं जातं. हे युद्ध चाललेलं असताना वर्ष दोन वर्ष तात्याने इंग्रजांना दाद दिली नाही. झाशीची राणी हे लढत लढत मारली गेल्यानंतरही तात्या इंग्रजांना शरण जात नव्हते. आणि अशा प्रकारे जंगलामध्ये आता तात्या थकलेले होते, अंगावर अनेक जखमा झालेल्या होत्या आणि अनेक काळाची अनेक वर्षाची दौड करून तात्या थकलेले असताना तात्या टोपे जंगलामध्ये विश्रांती घेत असताना मानसिंगानं त्यांना शब्द दिला होता की काळजी करू नका, तुम्ही निवांत राहा. आणि इंग्रज शिपायांना त्यांनी बातमी दिली आणि तात्यांना इंग्रज सरकारच्या फौजेनं झोपेत असताना कैद केलं. अर्थात आपल्याकडे नेहमीच फंद फितुरी ही झालेली दिसून येते. कोणत्याही काळामध्ये जीवापार वीर लढत असताना त्याचबरोबर फितुरीची कीड आपल्याकडे लागलेली आहे. आणि अशा प्रकारे इंग्रजांना ज्यांनी खूप धाक दाखवला, परंतु न्यायानं नीतीने ज्यांनी युद्ध केलं त्यांनी कधीही प्रजेवर अत्याचार केले नाहीत, इंग्रज इंग्रज लोकांच्यावर अत्याचार केले नाही. वास्तविक पाहता या बंडामध्ये बंडाच्या बंडातील शिपायांनी त्यांचा रोष इंग्रज सरकारच्या बायका मुलावर सुद्धा काढला. दिसेल त्या इंग्रज स्त्रीला आणि लहान मुलांना सुद्धा बंडवाल्या शिपायाने चिरडून टाकलं, मारून टाकलं. परंतु तात्या टोपे आणि झाशीची राणी यांनी आपल्या सैन्याला सक्त ताकीद दिली होती की कुठल्याही निरापराध माणसाशी आपलं युद्ध नाही, आपलं शत्रुत्व नाही आणि कुठल्याही इंग्रज बायका मुलांशी आपलं शत्रुत्व नाही. आपलं युद्ध आहे, आपलं शत्रुत्व आहे ती इंग्रज सरकारशी, शासनाची. तेव्हा निरापराध माणसाला हात लावू नका. आणि त्याप्रमाणे तात्या टोपे आणि त्याच्या सैनिकांनी कधीही इंग्रज बायका मुलांचा छळ केला नाही. परंतु तात्या झोपेत असतानाच कैद झाले आणि सतरा एप्रिल अठराशे एकोणसाठ रोजी सिप्री येथे जनरल मीडच्या छावणीमध्ये तात्यांना इंग्रज शिपायांनी हजर केलं आणि अशा प्रकारे त्यांच्यावर खटला दाखल केला. इंग्रजी सत्ता उलटून टाकण्याचं उलटून टाकण्याचं कारस्थान त्यांच्यावर घातलं गेलं. त्यांनी सांगितलं की मी तुमच्या राज्याचा नागरिक नाही, मी तुमच्या राज्यात जन्माला आलेलो नाही, मी माझ्या देशाचा पाईक आहे, मी माझ्या सरकारसाठी माझ्या धन्यासाठी लढलो, मी कुणाला कुणावरही अत्याचार केलेला नाही, कुठल्याही इंग्रज स्त्री आणि लहान मुलांची हत्या केलेली नाही. मी लढलो असेल, पराक्रमाने लढलो, शौर्याने लढलो, तुमच्या फौजेतील लोकाला मी मारला असेल पण ते युद्धामध्ये मारलं, ते माझ्यावर हल्ला करत असताना मी त्यांच्यावर हल्ला केला, तेव्हा मी कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी कृत्य केलेलं नाही. तुम्हाला मला शिक्षाच करायची असेल तर मला तोफेच्या तोंडी द्या, फासावर लटकू नका, असं बाणेदारपणे उत्तर तात्या टोपेंनी दिलं. परंतु जनरल मीडनी ते ऐकलं नाही आणि तात्या टोपेंना अठरा एप्रिल अठराशे एकोणसाठ रोजी दुपारी चार वाजता सिप्री येथे फासावरती लटकवण्यात आलं. तात्या टोपे फासापर्यंत चालत गेले. इंग्रज अधिकाऱ्यांना सांगितलं, माझ्या शरीराला हात लावायचा नाही. त्यांनी फास आपल्या गळ्यामध्ये घे घातला आणि हसत हसत ते फासाच्या स्वाधीन झाले आणि तात्याचा निष्प्राण देह त्या फासावर लटकू लागला. त्यावेळेला तिथं असलेली इंग्रज बायका मुले रडू लागली. याचं कारण असं आहे की तात्याने कुणावरही अत्याचार केले नव्हते. तात्या टोपे लढले, न्यायानं, नीतीनं देशासाठी लढले, आपल्या पेशवे सरकारसाठी लढले, आपल्या मालकासाठी लढले, आपल्या मातृभूमीसाठी लढले. तेव्हा त्यांना आणि आपल्याला सुद्धा त्यांचा गर्व आहे. ते म्हणाले की मी मरणार, परंतु मी माझ्या देशासाठी मरणार. तुम्ही मला मारा किंवा सोडून द्या, तुम्ही मला सोडून दिलं तर मी पुन्हा तुमच्याशी लढत राहील. शेवटी इंग्रज सरकारनं त्यांना फाशी शिक्षा सुनावली आणि तात्या टोपे हे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराचे सेनापती असलेले महानायक झाले. तेव्हा अशा प्रकारचा हा एक महायोद्धा, ज्याची उंची फारशी नव्हती, पाच फूट उंच असलेला, भेदक डोळे असलेला, प्रचंड गालमिशा असलेला असा हा रुबाबदार पुरुष जेव्हा फाशी गेला तेव्हा त्याच्या शरीरात त्याच्या डोक्यावरचे झुपके घेण्यासाठी एक त्यांचं स्मरण म्हणून इंग्रज स्त्री पुरुष आणि मुलंसुद्धा धावली आणि थोडे थोडे केस प्रत्येकानं त्यांची आठवण राहावी म्हणून तोडून नेले. अशा प्रकारच्या या महायोद्ध्याला त्याच्या या स्मरणदिनी अठरा एप्रिल अठराशे एकोणसाठ रोजी त्यांना फाशी झाली. त्यांना त्या निमित्ताने मी मानाचा मुजरा करू आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.